नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. दिवाळीचा जो चिवडा उरलेला असतो तो आपण खाऊन खाऊन कंटाळतो आणि तो चिवडा तसाच राहतो. तर त्याच्यासाठी आपण आज एक थालीपीठाची एक रेसिपी बनवायची आहे की तो चिवडासुद्धा संपला जाईल आणि सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे आपण आज थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे. उरलेल्या चिवड्यापासून थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे. आपण जो चिवडा बनवलेला आहे तो सर्व आपण असा मिक्सरमध्ये टाकून दळून घेणार आहे. मी एक वाटीभर चिवडा घेतलेला आहे आणि भाजके पोहे आणि भडंग पोहे असे चिवड्यांचा मिळून आणि मका पोहे यांचे सर्व असे मिक्सरमध्ये दळून मी पावडर करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आता मी ह्या भडंग पोहे हे सुद्धा मी यामध्ये टाकून दळून घेणार आहेत आणि यामध्येच मका पोहे जे आहे ती छोटी वाटी भरून घेतलेली आहेत, ती यामध्ये टाकून अशी दळून घेणार आहेत. तुमच्याकडे जसं चिवडा उरलेला असेल तो सुद्धा कोणताही चिवडा जरी दळला आणि बनवलं तरी छान असे थालीपीठे तयार होतात. आणि यासाठी आपल्याला दुसरे कुठेही साहित्य आणायला जाण्याची गरज पडत नाही. आपल्या घरात जे साहित्य आहे त्या साहित्यातच मी ही रेसिपी बनवणार आहे. ती पावडर दळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कणिक टाकलं आहे, एक वाटीभर कणिक टाकलं आहे, गव्हाचं पीठ एक वाटीभर टाकलं आहे आणि त्यानंतर एक वाटीभर डाळीचं पीठ टाकलं आहे. गव्हाचं पीठ टाकायचं कारण की त्याची चांगली बाइंडिंग येण्यासाठी आपण गव्हाचं पीठ त्यामध्ये टाकलं आहे आणि चिकटसर पीठ होण्यासाठी आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. बेसन पीठ त्यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि ही कसुरी मेथी जी आहे तीसुद्धा यामध्ये टाकली. कसुरी मेथीने सुद्धा आपल्या थालीपीठाला छान अशी चव येते. आणि आपले हे जे थालीपीठ आपण आज तयार करणार आहेत हे खूपच चविष्ट आणि चवदार असं थालीपीठ तयार करणार आहे. यामध्ये एक चमचाभर लाल मिरची पावडर घातली. आपण चिवड्यांना मसाले घातलेले असतात त्यामुळे प्रमाणशीरच मसाले घालायचे. यानंतर धना पावडर टाकली एक चमचाभर. मिरचीचा वापर थोडासा कमीच करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. थोडीशीच आमचूर पावडर यामध्ये घालायची आहे. तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर थोडासा लिंबाचा रस घातला तरी चालेल किंवा दहीसुद्धा वापरलं तरी चालेल. यानंतर यामध्ये आपण जिरा पावडर घालायची आहे. अर्धा चमचा जिरा पावडर मी यामध्ये वापरलेली आहे. जिरे पावडरसुद्धा आपण आपल्या घरीच बनवू शकतो. याचीसुद्धा मी रेसिपी बनवलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिंगाचा वापर केलेला आहे. थोडंसं चिमूटभर असा हिंग यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये हातावर स्मॅश करून थोडासा ओवा जो आहे तो एक चमचाभर ओवा यामध्ये टाकायचा आहे.
खूपच छान अशी चव येते, म्हणून आपण यामध्ये एवढ्या साहित्यांचा वापर करतो आहे. आता यामध्ये मी थोडासा लसूण टाकलेला आहे. लसूण आणि आलं स्किप केलं तरी चालेल, पण मी यामध्ये थोडासा घातलेला आहे. अशा प्रकारे हे सर्व जे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे हे असं मिक्स करून घ्यायचे. हाताने मिक्स करून घेतल्यानंतर अजून यामध्ये आपलं चवीनुसार मीठ राहिलेलं आहे. चिवड्यांनासुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ जे घालायचं आहे आपल्याला ते चवीनुसार, म्हणजे थोडंसं प्रमाणात घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. जास्त घातलं की ते खारं होण्याची शक्यता असते, म्हणून आपण मीठ जे वापरायचं आहे त्याचं प्रमाणाचं वापरायचं आहे. अशा प्रकारे मीठसुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं तेलसुद्धा घालणार आहे. एक चमचाभर तेलाचा वापर आपण यामध्ये केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये तुपाचा वापर करू शकता. आणि थोडं थोडं करून पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर पिठाचा गोळा मळायचा नाही आपल्याला, थोडासा पातळसरच असा पिठाचा गोळा आपण तयार करणार आहे. थालीपीठ जे आहे ते आपल्याला हाताने छान असं थापता येईल अशा प्रमाणात आपण हे पीठ पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जर थालीपीठ ज्या प्रकारे थापता येईल त्यानुसार तुम्ही पाण्याचा अंदाज वापरू शकता. मला एक ग्लासभर पाणी यासाठी लागलेलं आहे. अशा प्रकारे पिठाचा गोळा जो आहे तो मी तयार केला आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे पिठाचा गोळा तयार केला आहे आणि आता लगेचच ते थापून घेणार आहेत. थालीपीठ जे आहे ते आपण असं ओल्या कापड केलेलं आहे आणि तुम्ही नेहमीच थालीपीठ करतच असाल तर त्यासाठी जो आपण कापड असतं त्या कापडावर आपण ओलं करून थालीपीठ त्यावर थापून घेणार आहे. हे कापड जे आहे ते मी ओलं करून टाकलेलं आहे आणि आता एवढासा असा उंडा घेऊन पाण्याचा हात लावून थालीपीठ जे आहे असं छान असं थापून घेणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं हे थालीपीठ थापलं जात आहे. हाताने असं अलगद असं थापून घेणार आहे, पाणी लावून थोडंसं. तुम्हाला जर जेवढे छोटं किंवा मोठं कसंही हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ करू शकता, थापू शकतात आपल्या हाताने. असं थापलं गेलेलं आहे आणि छान असं आपण याला मधोमधसुद्धा होल पाडून घ्यायचे आहेत. एकच होल मी छान असं पाडून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं आपलं हे थालीपीठ तयार झालं आहे. आणि एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल जे आहे ते तेल असं स्प्रेड करायचं आहे.
आणि खूप सोपी आणि इझी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आज आपण बनवलेली. आता बघू शकता असे थालीपीठ आपण हातावर घेऊन असं मी छान असं टाकून घेतलं आहे. आपण हे गॅसवर छान असं गरम होऊन द्यायचं आहे. आता यावर थोडंसं तेल स्प्रेड करणार आहे आपण. होल पाडलेलं आहे त्यामध्ये थोडंसं तेल घालून कडेने असं तेल थोडंसं टाकलं आहे. तुम्ही यामध्ये तुपाचा वापर करू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आणि असं आपलं थालीपीठ एखादं 2 मिनटामध्ये असं छान असं तयार झालं की मी याला पलटी मारली. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे थालीपीठ जे आहे ते कसं तयार झालं आहे. आणि आपण छान असं हे भाजून द्यायचं आहे. 5-1 मिनटं तरी आपण छान असं हे थालीपीठ जे आहे ते होऊन द्यायचं आहे, कारण आपण यामध्ये पिठांचा वापर केलेला आहे, ते पीठसुद्धा शिजलं पाहिजे. म्हणून छान असं आपण हे थालीपीठ जे आहे ते असं उलटंपालटं करून छान असं भाजून दिलं आहे. आणि बघू शकता तुम्ही की झटपट असे आपले थालीपीठ जे आहे आपण हे तयार केलं आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे थालीपीठ तयार करून बघा. आपले चिवडे जे आहेत ते वाया जाऊ नयेत म्हणून आपण अशा प्रकारे जर थालीपीठ बनवलं तर सर्वजण आवडीने खातील आणि हा नाश्तासुद्धा छान असा तयार होईल. अशा प्रकारे हा नाश्ता तयार होईल. आणि दुसरंसुद्धा थालीपीठ मी अशाच प्रकारे तयार करून ते सुद्धा तुम्हाला मी तव्यावर छान असं भाजून दाखवते आहे. हे सुद्धा आपण अशाच तयार करून अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. अशी ही दोन थालीपीठ मी तुम्हाला यामध्ये तयार करून दाखवली आहे. आणि ही सुद्धा झटपटच तयार झालं आहे. आपलं दुसरं सुद्धा थालीपीठ तयार झालं आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, सर्वजण आवडीने खातील. अशा प्रकारे हा नाश्ता आज आपण बनवलेला आहे.
आणि बघू शकता की
दुसरं सुद्धा थालीपीठ किती छान तयार झालं आहे. तुम्ही यामध्ये अजून जास्त भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्यासुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे सर्व थालीपीठ जे आहे ते अशीच मी तयार करून घेतली आहे आणि छान अशी तयार झाली आहे. गरम गरम खाण्यासाठी तर खूपच छान लागतात. हे थालीपीठ जे आहे ते आपण लोणचेसोबत किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकतो. मी जे हे थालीपीठ बनवलेले आहे हे मी दहीसोबत खाणार आहे. आणि आज आपण चविष्ट अशी ही थालीपीठाची रेसिपी बनवलेली आहे.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. आणि ही थालीपीठ मस्त खा, मस्त राहा. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.